नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी राज्य सरकारने GR येथे प्रसिद्ध केलेला आहे. मित्रांनो, या GRमध्ये आपल्याला किती रक्कम मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे याबाबतची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, PM किसान सन्मान निधीच्या धर्तीवरती राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी योजना ही चालू केली. मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता मिळण्याच्या दिवशी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्तासुद्धा मिळणार अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती. परंतु मित्रांनो, आता येथे सर्व शेतकरी हे नमो शेतकरी योजनेच्या सहावा हप्त्याचे येथे प्रतीक्षेत होते. आता ही प्रतीक्षा येथे शेतकऱ्याची संपलेली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा GR येथे प्रसिद्ध केलेला आहे. मित्रांनो, या GRमध्ये येथे दिलेले आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता निधी वितरण. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना माहे फेब्रुवारी 2019 पासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास त्यांच्या 18 वर्षाखालील अपत्य 2000 रुपये हप्त्याप्रमाणे 3 समान हप्त्यामध्ये प्रति दरवर्षी 6000 त्यांच्या आधार DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. आणि मित्रांनो, पंतप्रधान महोदय संकल्पनेतून साकारलेल्या प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी राज्यात सन 2023-24 पासून राज्यात राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये PM किसान योजनेच्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी 6000 रुपयांच्या लाभामध्ये महाराष्ट्र शासन आणखी 6000 रुपयेची भर घालत आहे. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत 12,000 रुपये प्रतिवर्षी लाभ अदा करण्यात येत आहे. मित्रांनो, पंतप्रधान महोदयांच्या शुभ हस्ते दिनांक 26 ऑक्टोबर 2023 रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता अदा करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, पंतप्रधान महोदय यांच्या शुभ हस्ते डिसेंबर 2024 ते मार्च 2025 या कालावधीतील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आला आहे. या वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकूण 92.89 लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम मिळालेली आहे. मित्रांनो, त्या व्यतिरिक्त त्यानंतर केंद्र शासनाने PM किसान योजनेअंतर्गत एकूण 65,000 47 लाभार्थ्यांना लाभ अदायगीचे नियोजन केले आहे. त्यानुसार राज्यातील 93.26 लाख शेतकरी कुटुंबाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्त्याचा सुमारे रक्कम 2169 कोटी लाभ आधार DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येथे जमा होणार आहे. मित्रांनो, अगदी शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, ही आनंदाची बातमी खरोखर शेतकऱ्यासाठी असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.